आपण बघत आहात न्यूज 24 आणि मी रिपोर्टर कृष्णा गायकवाड, पिंपळगाव बसवंत. पिंपळगाव बसवंत शहरासह इतर परिसरात मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी होत असून जनजीवन विस्कळीत झाले आहेत. तर मुखेड गावामध्ये मोठे नुकसान झाले आहे. शनिवार संध्याकाळपासून सुरू झालेल्या मुसळधार पावसाने नाशिक जिल्ह्यासह परिसरातील जनजीवन विस्कळीत झाले आहे. तर मुसळधार सुरू असलेल्या पावसामुळे ठिकठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी साचले तर काही प्रमाणात रस्ते वाहून गेल्याच्या घटना देखील घडल्या आहेत. तसेच विजेच्या तारा तुटून वीज प्रवाह देखील खंडित झाले आहेत. अद्यापही मुसळधार पाऊस सुरूच असल्याने नागरिकांचे हाल झाले आहेत. निफाड तालुक्यातील मुखेड गावात अक्षरशः पावसाने थैमान घातले आहे. जोरदार वाऱ्यासह कोसळलेल्या पावसामुळे विजेचे खांब पडले तर झाडे उन्मळून पडली आहेत. घराच्या खिडक्या, पत्रे उडून गेले आहेत. गावातील अनेक घरात पाणी शिरले असून नागरिकांची रहदारी ठप्प झाली आहे. काही भागात वाहतूक पूर्णपणे बंद झाली असून जनजीवन विस्कळीत झाले आहे. सतत होणाऱ्या पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. अनेक शेतजमिनी पाण्याखाली गेल्या असून जनावरांना सुरक्षित ठिकाणी हलवण्याची वेळ शेतकऱ्यांवर आली आहे. जिल्ह्यात अजून 2 दिवस पावसाचा जोर कायम राहण्याचा अंदाज वर्तवण्यात आल्याने तसेच अतिवृष्टीमुळे धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आल्या असल्यामुळे पाराशरी नदी व मनाळी नाल्यास पाणी वाढण्याची शक्यता असल्यामुळे नागरिक व व्यापाऱ्यांनी सतर्क राहावे असे आवाहन पिंपळगाव बसवंत माजी सरपंच भास्करराव बनकर यांनी केले आहेत. आवश्यकता व मदतीसाठी त्वरित संपर्क साधावा असे देखील त्यांनी आवाहन केले आहे. माजी सरपंच भास्कर नाना बनकर यांनी आपला मोबाईल नंबर देत लवकर संपर्क साधावा असेही म्हटले आहे. 9822790498 तर नितीन बनकर 9860050258, विनायक खोडे 9766541715.